नमस्कार दादा.
आज वार मंगळवार, उद्या बुधवार, लोणी मार्केटचा बाजार भरत असतो आपल्या इकडं.
हा.
तर आज बघू शकता तुम्ही आपल्याकडे गाई आल्या आहेत. आज जवळपास आपल्याकडं 10 एक गाई आलेल्या आहेत, 20, 22, 25 प्लसच्या. तर गाई बघा मित्र, कशा गाय आपल्या गाई दाखवा मित्र. 6 दात गाई आहे.
सहा दात काय?
पहिले त्याला 22 लिटर पिळी आहे, तर आता दुसरं वेत आहे तिचं, 25 लिटरची कॅपॅसिटी आहे तिची.
22 लिटर. हे बघा मित्र, आज मंगळवार आहे. आज भरपूर क्वालिटीच्या गाई आलेल्या आहे मार्केटमध्ये. याला आणखीन 8 दिवस बाकी आहे जाणण्यासाठी. गणेश भाऊकड एक नंबर गाई आलेले आहे.
एक गाई आहे,
ही एक गाय बघा, त्यांच्याकडं व्हरायटी क्वालिटी एक नंबर असते त्यांच्याकडं.
एक 6 दाताची आहे दुसऱ्यांदा,
तिला हाना दादा.
प्युअर काळी भांडी आहे. हा चल,
ही कशी आहे दाताला?
ही दाता 6 दाताची, पहिले दाताला 22 लिटर पिळी आहे,
सहा दात दाताला. हा, आता किती चालेल ती आज वाप्या?
आता 26-27 लिटर चालायला पाहिजे. हो, दाता 7 दात आहे.
26-27 लिटर चालायला पाहिजे. दाताला कशी? सहा दाते.
हो, अजून एक 2 दात वासरे आपल्याकडे.
आणखीन
पहिले
हे बघा मित्रांनो, तुम्हाला अख्खं मार्केटमधल्या भारी भारी गाई दाखवणार आहे आज मंगळवारच्या क्वालिटीच्या गाई.
पहिले रोज 2 दात, अजून 8-10 दिवस टाइम आहे त्याला.
पहिलं रू थोडा अल्फा चढलेला आहे का आता त्याला?
हो, थोडा नॉर्मल.
हे किती दात आहे दादा?
हे 2 दात,
दोन दात. हिची क्षमता काय दुधात चालायची?
तिची पहिले दाताला 18-19 लिटरची क्षमता आहे.
बर, ही
एक आहे पहिलं रोज 2 दात, 18-19 लिटर चालायला पाहिजे. प्युअर HF.
18-19 litre.
हो, प्युअर काळी भांडी याची.
दाताला कशी आहे भाऊ ही?
दाताला 2च दात आहेत.
बर, यांच्या किमती कशा राहते ना आपल्याला?
त्यांची किमती सरासरी 70, 75, 80 ची रेट जाईल. समोर आल्यावर कमी जादा होईल.
60, 65, 70, 75.
हो, 50 हजारापासून लाखापर्यंत आपल्याकडे काही बघायला मिळेल.
हे बघा मित्र हो, एक नंबर क्वालिटीच्या गाई यायले त्यांच्याकडं.
एक गाई दादा आपल्याकडे आदत आहे,
ही एक आदत कालवडे बघा.
ही आदत
एखाद्या गरीब शेतकऱ्याला गाई जर पाहिजे असेल तर गणेश भाऊ संग कॉन्टॅक्ट करा.
ही आदत वासरी, हिला अजून 15 दिवस टाइम.
आता या कालवडीला 15 दिवस टाइम आहे. तुम्ही गोठ्यात जर टाकली तर तुम्ही हिला 10 झोपे पिळू शकतात.
हो हो हो, बरोबर.
बरोबर आहे ना शेठ? चला.
शेतकरीचं जर यायचं ठरलं तर त्यांनी बिनधास्त, आपल्याकडे गॅरंटीचा माल आहे.
बरं, आणखीन कोणत्या कोणत्या दादा आपल्याकडे क्वालिटीच्या गाई मोठाल्या गाई त्या तुमच्याच आहे का?
हो हो, मोठाले आपले तिथे पलीकडं जाईल.
चला. हे बघा मित्रांनो, त्यांच्याकडे आज भरपूर अशा भारी क्वालिटीच्या गाई आलेल्या आहे. हे बघा, ही कालवड बघा, चार बाजूला चार सड आहे दादा, दोन दात कालवडी.
पहिलं रोज 2 दात, पहिलं रोज 2 दात, पहिलं रोज 2 दात.
पहिलं रू दोन दात. दादा, आता हिची क्षमता काय आहे चालण्याची? पहिलं रू
आता पहिले त्याला 22 लिटर पिळायचं, कमी नाही पिळायचं.
22 लिटर.
तिची आई नाही का 30 लिटर काढलेलं आहे.
हिची ऑफर काय राहील?
हिची ऑफर तशी सांगायला 21 आहे, पण समोर आल्यावर कमी जादा होईल.
म्हणजे बुवा 21 सांगायला आहे, आले हो कमी जास्त होईल.
हो हो,
तरी व्यवहारात कितीचा फरक होईल?
20,000 रुपयाचा डिफरन्स होऊ शकतो.
20-30 हजार रुपये डिफरन्स होईल, बरोबर ना?
हो हो हो,
हिचे काही ऑफर आहे?
ही दुसऱ्यांदा 6 दात, 25 प्लस पिळायची.
दुसऱ्यांदा सहा दात,
हिला कमी नाही पिळायची.
25 प्लस, 15 दिवस टाइम असेल हिला.
15 दिवस.
आता एखाद्या शेतकऱ्याने जर गाडीत नेली तर ही गाडी द्याल का बसल्याच्या नंतर ही
हे 5-6 दिवस म्हणजे 5 दिवस म्हणजे कमी धरायची हिची. 15 दिवस, हो, 10 दिवस, 10 दिवसाची धरायची.
लवकर येणार 5 दिवस.
घरी गेल्यानंतर खाली व्हायला 10 दिवस बाकी राहील तिला.
बर,
हे घ्या अजून शिंगटी बारीक मिडियम साईजची.
लागल्या शिंगड्या तर शिंगड्या गाई पण त्यांच्याकडे मिळतात.
हो,
मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक क्वालिटीची गाय पाहायला मिळेल त्यांच्याकडे. हे बघा, ते आणखीन आपल्याला गाई दाखवताय मित्र. लोणी बाजारात भरपूर अशा गाई आलेल्या आहे.
क्वालिटी मोठं होईल रे.
101 क्वालिटीच्या गाय आलेल्या आहे त्यांच्याकडं मित्रांनो. हे बघा, ही बी क्वालिटी बघा कशी. हे बघा, प्युअर ABS कालवडे, काळी बांडी वंडी. तुम्ही गणेश भाऊला कधी संपर्क करू शकता अशा क्वालिटीच्या जर गाय पाहिजे असेल तर. आता दादा तुम्ही ऐका आता दादा, हॅलो,
चार चार जाती.
चार चार दात आहे. आता जर तुमच्याकडे कस्टमर जर आले आज तर त्यांची राहण्याची व्यवस्था होईल का?
हा, हो, सगळीच राहणे खाणे पिण्याची सगळी व्यवस्था होईल.
मार्केटमध्ये जर संध्याकाळी जर कुणी आलं, त्यांचा जर तुम्हाला कॉल आलाय अचानक, तर त्यांची राहण्याची व्यवस्था होईल ना?
हा, हो, सगळे सगळे खाण्याची राहण्याची सगळे आपल्या घरी गोट्यावर नेऊ. आपला पण गोठा दाखवू त्यांना. आपण आज दोन्ही मार्केटमध्ये शक्यतो आज 90% माल आज येतो आणि बुधवारचे पुरी मंडी भरून जाते. 100% माल उद्या येतो.
चल ठीक. नमस्कार दादा.
नमस्कार. ही दोनच दात वासरी आहे.
दोनच दात वासरी आहे,
हो, हिचे 2-4 दिवस राहिलेले खाली व्हायचे.
म्हणजे आता ती शक्यतो आज उद्या खाली होऊ शकतो.
हो, आज उद्या खाली होईल ती.
हे बघा मित्रांनो, त्यांच्याकडे अशी टॉप क्वालिटीची अशी कालवड आलेली आहे. कालवड पहिल्याच वेताला 20-22 लिटर चालण्याची क्षमता, 20-22च्या पुढे चालणारी आहे. दादा या पण आपले आहे ना?
हो, हे पण आपले.
या बघा दादा हो, त्यांच्याकडं भरपूर स्टँडर्ड क्वालिटीच्या काही आलेले आहे. ही किती दात आहे दादा?
ही दोनच दात वासरी.
दोन दात आहे का?
हो, दोनच दात.
दोनच दात काल.
एकदम शांत आणि गरीब, प्युअर काळी बांडी.
एकदम गरीब अशी वासरी आहे. पहिलं रूत
ही पण आहे.
ही बघा,
ही पण पहिलं रुची.
ही पहिलं रूतची कालवड.
20-22 20-22च पिळायची, कमी नाही पिळायची पहिल्या जातावर. एकदम शांत, चार ठिकाणी चार सड. ही पण पाहा दादा, ही दुसऱ्यांदा आहे.
मित्रांनो, जर तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर तुम्ही गणेश भाऊला कॉल करू शकता.
ही पण दुसऱ्यांदा आहे दादा, सहा दात. हे सहा दात दुसऱ्यांदा आहे.
6 दात दुसऱ्यांदा.
ही 26-27 लिटर पिळायची दुसऱ्या हाताला.
ही
ही बघा, ही पहिलं रू. हिच्या आईनी 25-26 लिटर दूध काढलेलं आहे.
प्युअर ABS कालवड आहे दादा हो.
आता तिथे आदत वासरी.
आदत वासरी.
ही एक, हे दोन दात.
ही दोन दात कालवडे बघा.
तिला अजून 8-8 10-10 दिवस बाकी, सर्व गायींना 8-8 10-10 दिवस बाकी. एक बघा दुसऱ्यांदा साधा.
हे बघा, त्यांच्याकडे भरपूर अशा क्वालिटीच्या गायी येईल, तुम्हाला लागल तशा प्रकारच्या आणि क्वालिटीच्या गाया मिळतील. दादा, आता तुमच्याकडे गाय किती विक्रीसाठी?
आत्ता सध्या माझ्याकडे 20 गाय आहेत विक्रीसाठी.
20.
हो
आता जर तुमच्या जर गाई पसंत नाही पडल्या लोणी मार्केटमध्ये, तुमच्या विकल्या तर येणाऱ्या शेतकऱ्याला तुम्ही दुसऱ्याच्या घेऊन देऊ शकतात का?
हो हो, जोडीदाराच्या गाय राहते ना आपल्या जोडीदाराकडे, प्रत्येकाकडे एका गोट्यावर जर आपण गेलो साधारणतः 50-50 गाई बघायला मिळेल प्रत्येक गोट्यावर. तर असे मिळून 1000 गाई राहतात गोट्यावर.
बरं, आता येणाऱ्या शेतकऱ्याला तुम्ही घेऊन देऊ शकतात बुवा, तुमच्या जोडीदाराच्या अंगाच्या सडाच्या बोली चालीत गाई देऊ शकता, बरोबर ना?
हो, खरेदी करू देऊ. हो, बोलीत राहू आपण. हो हो, आपल्याकडे जर आले तर 50,000पासून तर 1.5 लाखापर्यंत गाई बघायला मिळेल.
आता जर आज मंगळवारचे जर रात्री शेतकरी कोणी मार्केटमध्ये आले तर तुम्ही त्यांना प्रतिसाद देऊ शकतो का? टाईम देऊ शकतात का?
हो, देऊ शकतो आपण, त्यांना वेळ देऊ शकतो ना.
चाल, आले तर कॉन्टॅक्ट करा दादा हो त्यांना, तुम्हाला लोणी मार्केटमध्ये गाई बघायला मिळतील आणि ते खरेदीही करून देतील तुम्हाला. काय तुम्हाला अंगाची सडाची सगळी बोली झाली राहील.
हा.